हे खूप टेक्निकल झालं खरं तर हे समजून घेण्यासाठीही. पण आपण बघतोय की हेल्थ बाबतचा अवेअरनेस असेल किंवा शरीराची काळजी घेणं याचं प्रमाण थोडं का होईना पण वाढल्याचं आपल्याला दिसून येते. म्हणजे सकाळी वॉकला तुम्हाला गर्दी दिसते, जिम्स आजकाल गच्च भरलेले दिसतात. पण असं जरी असलं तरी ओबेसिटीचं प्रमाण जे आहे ते वाढत चाललेलं आहे. आणि दुसरीकडे आपण समाज माध्यमांवर बघतोय की खूप मोठ्या प्रमाणावर तुम्ही आहार किती घ्यावा, तुम्ही तुमच्या कॅलरीज किती असल्या पाहिजे, मग त्या कशा घेतल्या गेल्या पाहिजे, यावरही खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा केलेली आपल्याला दिसून येते. आणि त्या रील्स जर एकंदरीत पाहिल्या तर असं वाटतं की अरे आपण आयुष्यभर म्हणजे फारच चुकीचं खातोय, जे काही खातोय ते आता विषच खातोय का. तर एकतर समाज माध्यमांवर व्हायरल होणारे हे रील्स या व्हिडिओज किंवा कालच्या याच्यामध्ये अगदी पिवळी हळद खा किंवा कच्ची हळद खाल्ली तर तुमचं लिव्हर जे आहे ते चांगलं राहील, अशा काहीशा प्रमाणात obesity बद्दलची जनजागृती, आता ही जनजागृती आहे का हाही एक खरं तर प्रश्नच आहे, पण हे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर व्हायरल होताना दिसत आहेत आणि अनेक सामान्य म्हणता येतील अशा घरांमध्ये या रील्सला फॉलो केलं जातं. तर हे कितपत जितकी टेक्निकॅलिटी आपण बघतोय जी डॉक्टरांना समजते तितक्या टेक्निकली सामान्य लोक ही गोष्ट हाताळू शकतात का, एक भाग. दुसरा, समाज माध्यमांवर व्हायरल होणाऱ्या या सगळ्या रील्सला नक्की कसं बघितलं गेलं पाहिजे, हा दुसरा भाग.
तुम्ही म्हणताय ते हे पीक खूप फोफावलेलं आहे, त्यात काही वादच नाहीये. <clears throat> त्याच्यात एक मुख्य गोष्ट अशी आहे की ओबेसिटीचं लिंकिंग हे खूप सौंदर्याशी किंवा कॉस्मेसिसशी झालेलं आहे. अनफॉर्च्युनेटली आमच्याकडे असेही पेशंट येतात की ज्या मुली किंवा बायका साठ किलोच्या होत्या आणि त्या पासष्ट अडुसष्ट किलोच्या झालेल्या आहेत. त्या म्हणतात डॉक्टर मला हे नाही आवडत, मला नीट करा तुम्ही. आणि त्याचवेळी एक दुसरा माणूस किंवा त्यांचं नातेवाईक असेल, नवरा भाऊ कोणी असेल किंवा कोणीतरी वेगळं असेल, अशी ही मुलं किंवा मेन म्हणजे पुरुष येतात आमच्याकडे की जे म्हणतात वन ट्वेंटी के जीला एकशे वीस kilo, I am fine doctor, मला काय होत नाही, तुम्ही त्याची काळजी करू नका.
हम्म.
म्हणजे अनफॉर्च्युनेटली हा जो अतिशय गंभीर विषय आहे हा खूप लाईट लेवलनी हाताळला जातोय, ही पहिली गोष्ट. या विषयावर जनजागृती झाली आहे तुम्ही म्हणताय ते मान्य आहे, परंतु ती योग्य पद्धतीनं होण्याची गरज आहे. म्हणजे ज्याला आम्ही म्हणतो की हेल्थ लिटरसी किंवा हेल्थ या विषयाबद्दलची जागरूकता ही योग्य पद्धतीनं सायंटिफिक पद्धतीनं व्हायला पाहिजे. ते स्युडो सायंटिफिक झाली तर ते नुकसान जास्त, म्हणजे आजार ठीक आहे पण उपाय भयानक आहे अशी परिस्थिती होऊ शकते काही ठिकाणी. म्हणजे अशी उदाहरणं आम्ही बघतो.